पैठण बारामती महामार्गावर चोभानिमगाव येथे अर्धा किलोमीटर अपूर्ण राहिलेला रस्ता प्रवाशांसाठी ठरतोय जीवघेणा. गेल्या 5 ते 6 वर्षांपासून पैठण बारामती हा रस्ता झालेला आहे. या रस्त्यावर चोभानिमगाव जवळ अर्धा किलोमीटर रस्ता हा काही कारणामुळे झालेला नाही. या रस्त्याला खूप मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. आजपर्यंत या रस्त्यावर अनेक अपघातही घडलेले आहेत. अनेक गाड्या या रस्त्यावर फसतात. सदरील विभागानं काल रात्रीपासून हा ट्रक या रस्त्यावर फसलेला आहे. या ट्रकमुळे अनेक गाड्या मार्ग बदलून दुसऱ्या रस्त्याने जातात, तर काही गाड्या फसलेला ट्रक बाहेर निघण्याची वाट पाहत आहेत. या रस्त्याची डागडुजी तरी तात्पुरती व्हावी, त्यामुळे कमीत कमी प्रवाशांना थोडासा दिलासा तरी मिळेल. रस्त्यांच्या समस्येवर लक्ष देण्याची गरज आहे. रस्त्यावर ये जा करणाऱ्या अनेक नागरिकांना याचा खूप त्रास होतोय. काल रात्रीपासून हा ट्रक या रस्त्यावर फसलेला आहे. या ट्रकमुळे अनेक गाड्या मार्ग बदलून दुसऱ्या रस्त्याने जातात, तर काही गाड्या फसलेला ट्रक बाहेर निघण्याची वाट पाहत आहेत. या रस्त्याची डागडुजी तरी तात्पुरती करावी, त्यामुळे कमीत कमी प्रवाशांना थोडासा दिलासा तरी मिळेल, अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. Tejwarta news network, Asif Sayyad, Nimgaon Chobha, तालुका आष्टी.
बनवतो ना.
राहुल गिरे माझं नाव आहे. गेले 6 वर्ष झाले ह्या रस्त्याची अशी दुरावस्था आहे. प्रशासन याच्यावर काडीचंही लक्ष द्यायना. आजबे बाळासाहेब आजबे ह्या रस्त्याचे आमदार आहेत, सुरेश धस साहेब बी आमदार आहेत, दरेकर नाना माजी आमदार आहेत, साहेबराव धोंडे धोंडे साहेब बी माजी आमदार. कोणीही कोणताही आमदार माजी आमदारच्यावर लक्ष द्यायना. लोकांचे भरपूर हाल चालले. तिथे गाडी कालच्या धरून फसली, लोकांचे लय हाल होते.
किती किलोमीटरचा रस्ता बाकी आहे?
हा 500 मीटरचा रस्ता आहे. याच्यात कुठलाच अधिकारी, पदाधिकारी, सरकारचं कुठलाच प्रतिनिधी याच्यावर लक्ष द्यायना. रोज दौऱ्यावर दौरे चालू आहेत त्यांचे. आमदार होण्याचे स्वप्न बघत आहेत जो त्यांनी इथं खूप लोकांचे हाल चाललेत.
असे हाल प्रत्येक वेळेस होतात का लोकांचे?
हा, 5 वर्ष झाले हाल चालले. तर रोज लोक पडत येतं, कोणाचे हात मोडत येत, पाय मोडत येत, गाड्या मोडत येत. याच्यावर कोणीच लक्ष द्यायना.
ट्रक कुठली आहे आणि कधीपासून फसली?
ही रात्री 8 वाजल्यापासून, 7 वाजल्यापासून फसलेली ट्रक आहे. बरेचसे लोक बाहेर परत बी गेलेले आहेत.
हा तर मोठा महामार्ग आहे, साईडने गाड्या बसत नाही मोठ्याला. मग काही गाड्या पलीकडून लावल्या का तुम्ही?
हा, पलीकडून जातात काही, नांदा केळसंगी मार्ग गाड्या जातात ह्या. आणि
आता काय मागणी आहे तुमची गावकऱ्यांची आता?
आमची एवढीच मागणी आहे, रस्ता लवकरात लवकर व्हावा, लोकांची गैरसोय होऊ नये. आणि आम्ही नेत्यांना का दुरुस्त होत नाही तोपर्यंत एकाही पुढाऱ्याने आमच्या गावात प्रचाराला यावा नाही, अन्यथा त्याचा अपमान केला जाईल. कारण रस्त्यामुळे खूप लोकांचे हाल होते. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. रस्ता झाला तरच त्यांनी गावात यावा आणि जो रस्ता करीन तोच आमदार होईल.
तेज वार्ताचे मनापासून आभार मानतो, कारण रोडच्या बाबतीत किंवा कुठल्याही आष्टी तालुक्यातील आणि याच्यातला कुठलाही प्रश्न जर असेल सार्वजनिक तर Tejwarta सगळ्यात पहिलं दाखवतो. आणि त्या रोडला रात्री बारामती ते पैठण हायवे असून त्या रोडला रात्री 8 वाजता गाडी बंद पडलेली आहे. तिचे पाठे तुटलेले आहेत ह्या खड्ड्यांमुळं याच्याकडं कुणीही दक्षता घेत नाही. ह्या रोडला चालू आमदार बाळासाहेब आजबे शिराळला राहतात, ह्याच रोडवरून येतात जातात, दररोज बघतात सुद्धा ते, तरीसुद्धा दक्षता घेत नाहीत. आणि तसंच लिमगावला जाणारा रस्ता हा पुलावरून नेहमी पाऊस पडल्याच्या नंतर पाणी सांडवून पडल्याच्या नंतर पुलावर पाणी असतं. 2-2 3-3 दिवस गावचा आणि ह्या रोडचा संपर्क तुटलेला असतो. त्या पुलाचीसुद्धा कुणी दक्षता घेत नाही. आणि ह्या रोडची लवकरात लवकर दक्षता घ्यावा अशी मी अपेक्षा करतो आणि तेज वार्ताची मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
गाडी तामिळनाडूची, कर्नाटक.